Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काय फलित झालं? 5 दिवसांचं उपोषण झालं, 3 जीआर निघाले, काय मिळालं मराठा समाजाला?
हैदराबाद गॅझेटियरच्या रूपाने जो काढलेला जीआर आहे, या जीआरमध्ये आजच मी मुख्यमंत्र्यांची बातमी वाचली आहे. त्याप्रमाणे जे पात्र लोक आहेत आणि ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. याचा अर्थ ज्यांच्या नोंदीच मिळत नाहीत त्यांना हे मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं जो इफेक्ट आपण जो म्हणत होतो की सबंध मराठवाड्यातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार, अशा प्रकारची जी धारणा मुख्यत्वे मराठवाड्यात झालेली ती आता ह्या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटमुळं आणि सरकारने काढलेली त्याच्या संदर्भातली जी SOP आहे, हे SOPचा विचार करता त्याचे जे लिमिटेशन्स आहेत ती कायद्याला धरून आहेत, तेवढ्याच्या बाहेर ते गेलेलं नाही, ही वास्तव आहे त्याच्यामध्ये.
मग आता आम्हाला सांगा की आधी जी सर्टिफिकेट्स मिळत होती मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुणबीची सर्टिफिकेट्स मिळत होती, वंशावळ शोधली जात होती, कुळ शोधलं जात होतं आणि त्यानिमित्तानं मग तुम्हाला मोडीलिपीचा अभ्यास करणाऱ्या लोकांकडून प्रमाणपत्रित करून घेतलं जात होतं, मग त्याचा अभ्यास तहसीलदार करत होते, मग तुम्हाला सर्टिफिकेट मिळत होतं, मग व्हॅलिडेट होत होतं. ही पद्धत आहे. तर या पद्धतीमध्ये काही थोडी तरी सुलभता नव्या आंदोलनानंतर जे जीआर निघाले त्यामुळे आली आहे का, की नाही हे असंच असणार आहे?
ह्याच्यात फक्त काय झालंय की पूर्वी जर एखाद्या प्रांताला किंवा तहसीलदाराला काही गृह चौकशी करायची असेल तर ती तलाठी किंवा सर्कल मार्फत करायची. आता त्याच्यामध्ये ॲडिशन that त्यांनी काय केलंय की एक वंशावळ समितीचा त्याला सपोर्ट दिला, कारण मराठवाड्यामध्ये वंशावळची कनेक्टिव्हिटी करणं हाच मोठा जॉब आहे. आणि दुसरा सपोर्ट कोणता दिलेला आहे की तिसरा एक कृषी अधिकारी दिलेला आहे, कारण जो माणूस बटईनी किंवा कुळानी कशाने जरी शेती करत होता, हे जर करायचं असेल तर कृषी अधिकाऱ्याचा त्याच्यात अभिप्राय आवश्यक आहे. एवढे दोन बदल आहेत. पण ह्या सगळ्याला ज्या जीआरमध्ये वरती हैदराबाद गॅझेट शब्द टाकलाय त्याच्या SOP मध्ये आणि ह्या जीआरमध्ये त्याचे रूल्स वाचायला सांगितलेत, कायदा वाचायला सांगितले आणि कायदा रूल्सच्या बाहेर हा जीआर सुपरसीट होत नाही.
अच्छा,
त्यामुळं हा कायद्याच्या आणि रूल्सच्या नियमात बनवलेलाच हा जीआर आहे. त्याच्यामध्ये 1 ते 48 जे वेगवेगळे डॉक्युमेंट रीड करायचे त्याच्यात ॲडिशनल रेफरन्स हा फक्त हैदराबाद गॅझेट आहे. पण तांत्रिक अडचण अशी की हैदराबाद गॅझेटमध्ये लोकसंख्या जिल्हानिहाय दिलेली आहे, ती जिल्हानिहाय दिलेली लोकसंख्या कोणत्या गावात कशी सुपर इम्पोज करायची याची कोणतीही SOP गव्हर्नमेंटकडे नाही आहे. आणि त्यामुळं ते नावाला हैदराबाद गॅझेट इम्प्लिमेंट केलंय, पण प्रत्यक्षामध्ये ते इम्प्लिमेंट करण्यासाठी जी सपोर्ट सिस्टीम पाहिजे ती ह्या जीआरच्या माध्यमातून निर्माण झालेली नसल्यामुळं ज्यांच्या नोंदी तिथं कुणबी आहेत त्या भावकीमध्ये जास्तीत जास्त ते एक्सपांडेड होऊ शकतं, कारण एका गावामध्ये एक जाधव नावाचं घर आहे आणि दुसरी त्याच ब्लड लाईनमधली भावकी आहे. पण पूर्वी चुलत चुलत भावाच्या पलीकडच्या ब्रँचला देत नव्हते. पण याच्यामध्ये तेवढा एक माध्यम होऊ शकतं की हे एकच गाव आहे, त्यांचं देवक एक आहे, सुतक एकत्र धरतात आणि त्यांचे देव एकत्र आहेत आणि जमीन त्याच गावातली आहे. तर एकाकडे कुणबी आहे, तो तेवढा सपोर्टवर प्रांत अधिकारी त्याला योग्य असं समाधान झालं तर देणार आहे. गव्हर्नमेंट त्याच्यावर बाइंड करू शकत नाही, हे पहिलं सांगतो.
अच्छा.
कारण ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी आहे, अर्धन्यायिक त्याला अधिकार आहेत. ह्या अधिकारामध्ये 10 पुरावे असून सुद्धा तो कधीच वाटतं तर रिजेक्ट करू शकतो. एकही पुरावा नसेल तरी तो प्रमाणपत्र देऊ शकतो. त्याच्या मनाची ती खात्री पटली पाहिजे की हा माणूस या समाजाचा आहे.